दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये येत्या शनिवारी पाणी पुरवठा बंद असणार आहे. गंगापूर आणि मुकणे धरणाच्या पंपिंग स्टेशनच्या देखभाल आणि दुरुस्तीचे काम हाती घेतल्याने नाशिककरांना पाणी कपात सहन करावी लागणार आहे. दरम्यान नाशिककर आधीच उन्हाच्या झळा सोसत आहे. नाशिकचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यात आता जलवाहिनीच्या दुरुस्तीमुळे नाशकात शनिवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्याचबरोबर रविवारी कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिककरांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन पालिकेकडून करण्यात आले. त्याचबरोबर गरजे इतका पाणीसाठा नाशिककरांनी करून ठेवावा असे आवाहन देखील करण्यात आलंय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.